हे आपले श्री ठाकरे सर, आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सरलाताई वाकोडे मॅडम, बिलगळे मॅडम, आदरणीय मावळे मॅडम, भला मॅडम, आदरणीय झांबडे मॅडम, आदरणीय कडू मॅडम आणि घोषणा टीचर आणि मयुरी, तसेच आपल्याला सतत सर्वत्र मदत करणारे लांडगे मॅडम, सोनुले मॅडम, सदारंग मॅडम आणि सर्वात महत्त्वाच्या म्हणजे ज्यांनी तुम्हाला शेतकऱ्याचा निबंध वाचून दाखवला त्या आपल्या वृषाली फुसे मॅडम. तर मित्र, तुम्हाला माहित आहे की आपला देश कसा आहे? शेतीप्रधान. कसा आहे? शेतीप्रधान देश आहे. आणि शेतीप्रधान देश असल्यामुळं आपल्या देशात कशाला महत्व आहे? शेतीला. आणि ट्रॅडिशनली पारंपरिकतेने आपण शेती कशाच्या मदतीने करतो? शेतकऱ्याच्या मदतीने, शेतीच्या मदतीने म्हणजे बैलाच्या मदतीने आहे ना. आणि या बैलाचा आदर व्हावा, सन्मान व्हावा म्हणून हा त्याच्या कामाच्या स्मृती लक्षात ठेवून आज हा पोळ्याचा सण आपण इथं साजरा करतो. दिवस तान्हा पोळा. तुम्हाला माहित आहे की इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांनी आपली बैलजोडी आणलेली आहे आणि त्यांनी आपल्या परिस्थितीचं वर्णन केलेलं आहे. आपण पाहिलंच आहे, काही शेतकऱ्यावर वीस हजारापासून तर जवळपास दोन लाखापर्यंत कर्ज आहे आणि एक शेतकरी वीस लाख कर्ज असलेला सुद्धा आहे, एक शेतकरी पाच लाख वाला आहे ना.
वीस लाखापर्यंत. आत्महत्या नाही केली पाहिजे ना.
हा, सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी हिमतीने, चिकाटीने, चिकाटी म्हणजे परसिव्हरन्स, चिकाटी म्हणजे हिमतीने म्हणजे धाडसाने शेती करावी आणि आपल्याला अन्नधान्य म्हणजे काय, फूड ग्रेन्स ते आपल्याला पुरवतात आहे ना, म्हणून त्याचं करावं तेवढं कौतुकच आहे.
ज्वारीवर बाजरी
त्यांच्या या मागण्या आदरणीय सुरपिसे सरांनी, आदरणीय वाघमारे सर, आदरणीय यावले सर, ठाकरे सर आणि बिलगाय मॅडम यांनी जाणून घेतल्या. त्यांच्या या कर्जमाफीच्या ज्या भावना आहे या आपण निश्चितच शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आणि आपलं शासन सुद्धा तुम्हाला माहित आहे उदारच आहे, शेतकऱ्याला देतं ना. शेतकऱ्याला कोणती योजना आहे सर? ते आपले दर मास आपले दर
किसान सन्मान
किसान सन्मान योजना अंतर्गत शेतकऱ्याला काही दरवर्षी आपल्या खात्यामध्ये पैसे टाकतात, दोन हजार, चार हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, नुकसान भरपाई सुद्धा देते. फक्त आता आपल्याला कर्जमाफीची पुन्हा मागणी करायची आहे. आणि मी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती करतो की
बोलू नका शेतकरी बांधव पाहिजे
आपण आपलं मन लावून शेती केली पाहिजे, आपल्या अन्नधान्याचा पुरवठा केला पाहिजे, आहे की नाही. आणि आपले जे आधुनिक साधनं आहे त्याच्यापासून थोडंसं दूर राहिलं पाहिजे, का त्याच्यावर आपला जास्त एक्सपेंडिचर होतो. पूर्वीच्या काळी पारंपरिक शेती होती, आपल्याला परवडत होतं, घरचंच बियाणं होतं. एस ओ डब्ल्यू सहा म्हणजे पेरणे, एस डब्ल्यू सीड म्हणजे बियाणे. आपण ट्रॅडिशनली सीड्स आपण पेरत होतो. प्लाव म्हणजे नांगरणे, आपले बैलच नांगरणे करत होते. आता आपण with the help of tractor, ट्रॅक्टरच्या मदतीने प्लाव करतो आहे ना, त्याच्यामुळे आपल्या शेतीचा खर्च वाढलेला आहे. आणि रासायनिक खते, फर्टिलायझर्स, आहे की नाही? केमिकल्स अँड फर्टिलायझर्स, रासायनिक खते आहे ना, पेस्टिसाइड म्हणजे कीटकनाशके याचा वापर करतो आणि त्याच्यामुळे आपलं काय वाढलं आहे, एक्सपेंडिचर, खर्च वाढलेला आहे. तर पारंपरिक पद्धतीने आपण जास्तीत जास्त उपयोग करावा, सेंद्रिय खताचा वापर करावा. आणि जर आपण पशुपालन हा जर जोडधंदा त्याला जर जोड दिला तर तुम्हाला माहित आहे पशुपालनामध्ये दुग्ध उत्पादन आहे आणि दुग्ध उत्पादन शासन चाळीस रुपये दराने पर लिटरने दूध खरेदी करतो आहे ना. आणि जर एखाद्या शेत एका शेतकऱ्याने जर समजा जवळपास दहा लिटर जरी दूध एका दिवशी तयार केलं तर दोन्ही गोष्टी होतील, त्याचं अर्निंग म्हणजे उत्पन्न वाढेल, चारशे रुपये त्याला दुधाची कप किंमत मिळेल, P R I C price म्हणजे किंमत मिळेल चारशे रुपये. आणि सोबत सोबत त्याच्या शेतीला लागणारे जे आपण रासायनिक फर्टिलायझर म्हणतो आहे की नाही, फर्टिलायझर म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, रासायनिक खते, पेस्टिसाइड, कीटकनाशके याचा वापर कमी होईल आणि शेण आणि गोमूत्र याचा वापर वाढवून आपली शेती, आपली जमीन अधिकाधिक फर्टाईल लँड होईल. कशी होईल आपली लँड, कशी होईल? फर्टाईल. फर्टाईल म्हणजे उपजाऊ, लँड म्हणजे जमीन. आपली लँड, आपली जमीन फर्टाईल, उपजाऊ होईल, जास्तीत जास्त प्रोडक्शन, क्रॉप प्रोडक्शन, उत्पन्न येईल, पुष्टक येईल. आणि तुम्हाला माहित आहे असं उत्पन्न हे आपल्या शरीरासाठी सुद्धा आवश्यक आहे. आज आपल्याला अनेक प्रकारचे आजार होत आहे. अनेक प्रकारचे आजार का होत आहे? कारण फवारलेली सगळं अन्नधान्य आहे, रासायनिक खताचा उपयोग वाढलेला आहे, आपली शेत जमीन ही नापीक झालेली आहे, त्यामुळे त्याचं प्रोडक्शन कमी झालेलं आहे. उपज उत्पन्न झाले म्हणतो आपण, प्रोडक्टिव्हिटी, जमिनीची उपजाऊपणा कमी झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं उत्पन्न काय आहे, कमी झालेलं आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न काय झालं आहे, घटलेलं आहे. म्हणून एकंदरीत जर आपण पारंपरिक शेतीचा वापर केला आणि पारंपरिक पद्धतीनं जर शेती केली तर आपलं उत्पन्नही वाढेल आणि शेतकऱ्याची आर्थिक स्थिती आहे की नाही, इकॉनॉमिकल कंडिशन ही सुधारण्यास मदत होईल. आवश्यक तिथे आपल्याला तंत्रज्ञानाचा वापर करावाच लागेल, कारण मनुष्यबळाचा प्रश्न आहे, मनुष्यबळ पुरेसं होत नाही, आपल्या समस्या आहे, निंदायला खुरपायला माणसं मिळत नाही, त्या ठिकाणी आवश्यक ठिकाणी आपल्याला टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा लागेल. आणि तुमच्या या सर्व मागण्या लक्षात घेता तुम्ही एक प्रामाणिक शेतकरी म्हणून इथे हजर झाले, आमच्या शाळेची शोभा वाढवली, शान वाढवली. सर्वां सर्वांच्या वतीने मी तुमचं कौतुक करतो आणि यापुढे मी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि माझे थोडंसं लांबलेलं भाषण संपवतो. यानंतर आदरणीय सुजूत सर तुम्हाला सांगतील.